विनंती करतो माननीय विजय पाटील सर. माननीय जिल्हाधिकारी महोदया यांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया माननीय नामदार
आपल्या जिल्ह्याचे दुर्बल घटकांना, महिलांना, वंचितांना उपलब्ध व्हावा या दृष्टीनं अधिकचे प्रयत्न आमचा विभाग करत आहे. आणि यामध्ये 17 वहिवाटीचे रस्ते आहेत त्यांची नोंद करणं, रस्त्यांचे वाद आहेत ते कुठल्याही कोर्ट कचेरी न अभियानाची सुरुवात आज महोदय यांच्या नेतृत्वाखाली आपण हे जिल्हा प्रशासन.
क्षेत्रफळ, मालमत्तेचे स्वरूप, गावापासूनचे अंतर, भौगोलिक स्थान निर्देशांक तसेच प्रत्यक्ष छायाचित्रे ही योग्य असल्यास ती प्रमाणित केली जाते. जर नोंदीत त्रुटी आढळल्या तर त्या दुरुस्तीसाठी पुन्हा ग्राम.
आहे. त्यानंतर मी आमंत्रित करतो.
घेणार आहोत आणि माझे स्तरावर, इनफॅक्ट जिल्हाधिकारी स्तरावर जे काही आपले अर्धशासकीय आणि हे न्यायालयीन केसेस पेंडिंग आहे ते आम्ही निकाल पुख्ता डाटा तयार करण्याचं काम आपलं सर चालू आहे. याच्यासाठी आपली SLR टीमला आम्ही तारीख प्रमाणे त्यांना फील्डवर जायला सांगितलं, कारण आपल्याकडे अधिकारी खूप कमी असतात. आम्ही त्यांना मॉनिटर असं करणार की आपले मॅक्सिमम याच्यात बांधण रस्त्याची मोजणी होईल सर. त्याच्यानंतर आम्ही रास्ता अदालत पण घेणार आहे. त्याच्यात मोस्टली आपले तहसीलदार स्तरावर जो एवढा सांगून मी माझे दोन शब्दांना.
मिळाले स्वातंत्र्य मी आनंदाने राही.
महात्माजी गांधी यांच्या जयंतीपर्यंत हा सेवा पंधरवाडा करण्याचं आयोजन हे आपल्या महसूल विभागाने ठरवलं आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये या सेवा पंधरवाड्याचं आयोजन मोठ्या प्रमाणात केले जाते आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या सेवा पंधरवाड्याचा उद्घाटनाचा हा छोटा तो आपल्या राज्य शासनाद्वारे महसूल विभागाद्वारे वर्षभर राबवण्यात येत असतो. आपल्या महसूल विभागाचे सर्व अधिकारी प्रामुख्यानं प्रत्येक गावावर, प्रत्येक वस्तीवर, वाड्यांवर जाऊन आपल्या शासनाच्या जेवढ्या योजना आहेत, जेवढ्या सेवा आहेत त्या प्रत्येक व्यक्तीच्या घरी, त्याच्या दारावर ह्या सगळ्या सेवा पुरवलेले बरेच विषय आपल्या महसूल प्रशासनासमोर एक आव्हान निर्माण झालं होतं. पण आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आपले महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब आणि आपले दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, आपले उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे या सर्वांनी असं ठरवलं की आता या मागे आता आपण पाहतोय की ग्रामीण भागाचा जो सर्वात कळीचा मुद्दा, सर्वात नाजूक विषय, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पांदन रस्ते. वर्षानुवर्ष देश स्वतंत्र झाला पण शेतकरी अजून स्वतंत्र झाला नव्हता, म्हणून पांदन रस्त्यांचा आता वॉर फुटिंगवर काम हाती घेण्यात आला आहे. आणि आता या येणाऱ्या काळामध्ये सर्व पांदन रस्त्यांचं मॅपिंग होणार आहे, त्यांना एक नंबर दिला जाणार आहे आणि नंबर दिल्यानंतर यांच्यासाठी विशेषत्वाने प्रयत्न करून हे पांदन रस्ते इतक्या चांगल्या प्रतीचे बनवण्याचा या 5 वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाचा मानस आहे की कोणत्याही शेतकऱ्याचा जो माल आहे हे अभियान राबवावं. दुसरा टप्पा आपला आहे सर्वांसाठी घरे. आपण पाहतोय की नरेंद्रभाई मोदी या देशाचे पंतप्रधान झाल्यापासनं या देशातील गरीब नागरिकांसाठी प्रत्येकासाठी घर म्हणून पंतप्रधान आवास योजना त्यांनी आणली आणि आवास योजना आणल्यानंतर दोन्ही विभागांकडे करावे, जेणेकरून जे राहिले असतील त्यांना सुद्धा घर आपण देऊन याच्यात समावेश करून घेऊ. तिसरा टप्पा यामध्ये सोबतच ज्यांचे घरं आज आहेत पण सरकारी जमिनीवर आहे त्यांना सुद्धा तो पट्टा कायम करून देण्याचं सुद्धा काम या दरम्यान होणार आहे. आणि तिसरा टप्पा जो आहे तो 28 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर.
आहे. सामान्य जनतेला दिलासा देण्यासाठी महसूल राष्ट्रनेता माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिन अभियान अंतर्गत सेवा पंधरवडा साजरा. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर 2025 या.